नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी कोलगावमध्ये आलो आहोत. आपला जो मेन रस्ता आहे सावंतवाडीचा, कुडाळ सावंतवाडी आपला मेन रस्ता आहे, तिथून अगदी एक किलोमीटरवर आपल्याकडे एन ए प्लॉट्स उपलब्ध झाले आहेत. साधारण तीन तीन गुंठ्याचे आपले एन ए प्लॉट्स आहेत. स्वतंत्र सातबारा नकाशा आपल्याला उपलब्ध आहेच. तर आपण बघतो हे प्लॉट कसे आहेत. तर आता आपण एक सॅम्पल प्लॉट इथे तयार झालेला बघतोय. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला प्लॉट रेडी करून मिळणार आहे. स्वतंत्र त्याला निस केलेले असतील. आपण बघतोय बाउंड्री वॉल एक आपल्याला दिलेलीच आहे. ह्या बाजूला बघतोय इकडे पण चिऱ्याची बाउंड्री वॉल आणि बाजूलाच बघितलं तर लाईटसाठी आपल्याला पोल आहेत, लाईट कलेक्शन पण उपलब्ध आहे. तसंच आता बाजूला दिसतोय तो आपल्याला बारा मीटरचा इंटरनल रोड दिलेला आहे. आणि आपल्याला समोर दिसेल एक सुंदर निसर्गाचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय. निसर्गरम्य पूर्ण वातावरण आहे इथे आपलं. पूर्ण निसर्गाच्या सान्निध्यात म्हणायला गेलं तर हे प्लॉट आहेत. आणि ह्या बाजूला आपण बघितलं तर स्वतंत्र गटारं पण प्रशस्त ठेवलेली आहेत. आणि ह्याची वैशिष्ट्य म्हणायला गेलात तर आपल्याला विहिरीचं पाणी आहेच, गार्डन एरिया येणार आहे आपल्याला, स्ट्रीट लाईट, असे विविध प्रकारचे आपल्याला ह्याच्यात ॲम्युनिटीज आहेत. तर हा सॅम्पल प्लॉट बघितलाय. आता आपला मुख्य प्लॉट आपण बघायला सुरू करणार आहोत. तर आपण सॅम्पल प्लॉट तो बघितलाच आहे. तर आपले मुख्य जे आता अवेलेबल जे प्लॉट आहेत आपल्याकडे सव्वा तीन सव्वा तीन साधारण गुंठ्याचे दोन प्लॉट आहेत. आपण बघितलं तर हा आपला इथे मिडल पॉइंट आहे, मधला नीस आहे. ह्याच्या समोरच आपण त्या बाजूला बघितलं तर आपल्याला त्या प्लॉटचा नीस दिसेल आणि टोटल रोड साईडचंच फेसिंग आपल्याला मिळणार आहे. आणि इकडच्या बाजूला जर बघायला गेलात तर आपल्याला ते चिऱ्याचं कंपाऊंड दिसतंच आहे, तिथपर्यंत आपला हा प्लॉट आहे. आणि त्या पद्धतीच आपल्याला चिऱ्याचं बेसमेंटचं कुंपण आपल्याला करून मिळणार आहे.
तर आपण हे कोलगाव मधले प्लॉट पूर्ण बघितले आहेत. कोलगाव तिठ्यापासून अगदी एक किलोमीटरवर हे प्लॉट आहेत. मुंबई गोवा जो हायवे आहे तो अगदी आपल्याला दहा किलोमीटरवर आहे. सावंतवाडीची जी बाजारपेठ आहे ती पण आपल्याला अगदी चार किलोमीटरवर उपलब्ध आहे. सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन अगदी आठ ते दहा किलोमीटरवर आपल्याला मिळून जातं. त्याच्यामुळे सर्व गोष्टी आपल्याला ह्या प्लॉटिंगपासून जवळच आहेत. आणि ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे ती तीन लाख प्रति गुंठा आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. याची चर्चा तुम्ही साईट व्हिजिट वेळी नक्की करू शकता. तसंच ह्या प्लॉटिंगमध्ये वैशिष्ट्य म्हणजे ॲम्युनिटीज जी आहेत, आपल्याला पाण्यासाठी विहीर असणार आहे, बोरवेल पण असेल. तसंच आपल्याला बारा मीटरचे स्वतंत्र आणि मोठे रस्ते आहेत, स्वतंत्र सातबारा नकाशा पण आपल्याला या प्लॉट सोबत मिळणार आहे आणि चिऱ्याचं चॅनेलिंग पण आपल्याला करून निश्चित मिळणार आहे. तर ह्या प्लॉटची जर आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा. तसंच आपले इंस्टाग्राम, फेसबुक इथे पण आपली पेजेस आहेत, त्याला फॉलो करा. धन्यवाद.